Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
इंदापूर पोलीस स्टेशनचा रेझिंग डे उत्साहात संपन्न. स्वामी नारायणदास हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा कल्पिलेप्रतिसाद. दोन जानेवारी ते नऊ जानेवारी रेझिंग डे निमित्ताने पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार यांनी प्रास्ताविक करून विद्यार्थ्यांना रेझिंग डे विषयी माहिती दिली आणि विद्यार्थ्यांना वाईट प्रवृत्तीपासून दूर राहा व मुलींना आपले संरक्षण स्वतः करा असा सल्ला दिला. तसेच crime and criminal tracking network system, crime विभाग, बार्निशी विभाग, वायरलेस विभाग, पासपोर्ट विभाग, ठाणे अंमलदार, बिनतारी संदेश मुद्देमाल विभाग, वाहतूक विभाग, गोपनीय विभाग, पोलीस कर्मचारी ते अधिकारी यांचे हुद्दे, लोकशाहीचे चार स्तंभ विषयक माहिती, गुन्हे नोंद विषयक माहिती, डायल वन वन टू विषयक माहिती दिली. प्रदीप सूर्यवंशी पोलीस निरीक्षकाने इंदापूर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांबद्दल मार्गदर्शन केले. तसेच गुन्ह्यातील वाहने कशी जप्त केली जातात, तसेच कशा प्रकारे सोडले जातात, पासपोर्ट विषयक माहिती, तक्रार कशी दिली जावी, प्रत्येक गुन्ह्यातील आरोपीस किती वर्ष शिक्षा होऊ शकते व कशी होऊ शकते याविषयी माहिती दिली. तसेच अल्पवयीन विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा वापर करू नये, त्याचा कसा दुष्परिणाम होऊ शकतो याचाही संदेश पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रवीण भोईटे, लखन साळवे, ठाणे अंमलदार गोफणे, पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण सूर्यवंशी, समाधान केसकर तसेच श्री नारायणदास रामदास हायस्कूलचे शिक्षक प्रभाकर झगडे व चंद्रकांत काळे आदी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता इंदापूर तालुका प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र पोलीस दलाचा जो झेंडा अर्पण केलेला आहे तत्कालीन पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू, तेव्हापासून हा रेझिंग डे साजरा केला जातो. यावर्षी जो आपण इंदापुरात इंदापूर पोलीस स्टेशनला रेझिंग डे साजरा करतो, त्याच्या अंतर्गत आज नारायणदास हायस्कूल येथील मुलामुलींना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांना पोलीस स्टेशनच्या कामकाजाची माहिती दिली. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचे वेगवेगळे विभाग आहेत याची माहिती दिली. आमच्याकडची वायरलेस यंत्रणा, सी सी टी व्ही यंत्रणा, ठाणे अंमलदार, कारकून या सर्व यंत्रणेची माहिती दिली.
रायझिंग डेचा उद्देश?
रायझिंग डे याच्या अंतर्गत नागरिक, आपले विद्यार्थी यांना पोलीस आणि पोलिसांचे कामकाज, यंत्रणा याबाबत माहिती द्यावी असा त्याच्यामागचा उद्देश आहे.
हा, काय करतो मोबाईल? फेसबुक वापरतो का? फेसबुक, इन्स्टा आणि फेसबुक, सोशल मीडिया. या सोशल मीडियावर जास्त काय ॲक्टिव्ह राहायचं नाही. सोशल मीडियावर, सोशल मीडिया जपून वापरायचा. तुम्हाला मोबाईल कशासाठी वापरा तुम्ही? गुगलवरती तुमचा एखादा एखादा तुम्हाला काय क्वेश्चन पडला.
कारण कारण मीमांसा करण्याचं काम हे करतात. म्हणजे जास्तीत जास्त शिक्षा कशी लागेल आरोपीला ते काम हे मॅडमचं. याला कोर्ट पैरवी म्हणतात. पोलीस दल आणि न्यायव्यवस्था यामधला दुवा म्हणजे कोर्ट पैरवी. समजलं की बा आम्ही पाठवलेले पुरावे कोर्टामध्ये कसे सक्षमपणे मांडायचे हे काम मॅडम करतात. कोर्ट पैरवी काय म्हणलं जातं? कोर्ट पैरवी. अशा कोर्ट पैरवी अधिकारी मॅडमला काय तीन फिता आहेत, बरोबर? मग मॅडम कोण आहेत? रँकनी पोलीस हवालदार मॅडम. हा, समजलं? पोलीस शिपाई, पोलीस नाईक आणि पोलीस हवालदार अशा रँक्स आहेत त्या मॅडम. पहिल्यांदा कोणताही तक्रारदार आला तर पहिल्यांदा ह्या टेबलवर, हे एक टेबल आहे ठाणे अंमलदार पदाचं. ठाणे अंमलदार पोलीस निरीक्षक नंतर ना जर पोलीस स्टेशनचं कामकाज कोण सांभाळतो तर ठाणे अंमलदार. हे शिंदे साहेब आहेत, हे सिनियर हा ए एस आहेत, हे काय असिस्टंट सब इन्स्पेक्टर आहे. हे बावडा ओपी आहे. ओपी म्हणजे काय असतं की आपल्या पोलीस स्टेशनचं कार्यक्षेत्र असतं, त्यामध्ये आउटपोस्ट असतं. हां, आउटपोस्टचं कामकाज शिंदे साहेब सांभाळतात. त्यांना पोलीस खात्याचा खूप अनुभव आहे, सिनियर आहेत आमचे. इथे बसलेले हे ठाणे अंमलदार असतात. ठाणे अंमलदार हा पोलीस शिपाईपेक्षा वरच्या दर्जाचा पोलीस नाईक, म्हणजे दोन फिता आणि त्या अबोव मग कोणताही अधिकारी इथे बसू शकतो. फक्त एकच नियम आहे की पोलीस शिपाई इथे बसणार. तुमची आलेली तक्रार प्रथम खबर ही इथं नोंदवली जाते. ती कशी नोंदवली जाते? तुमची तोंडी लिह नोंदवली जाते, मेल थ्रू नोंदवली जाते, टेलिफोनिक नोंदवली जाऊ शकते तुमची. फक्त ती ऑथेंटिक हवी. एफ आय आर आली की पहिल्यांदा तुम्ही तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर आपण काय करतो, त्यांचा तोंडी रिपोर्ट घेतो, त्याच्या खाली त्यांची सिग्नेचर घेतली जाते. ती झाली त्यांची तक्रार. त्याच्यानंतर ना तिथं पाठीमागे टेबल आहे. हां, पाठीमागे टेबलवर काय केलं जातं की सी सी टी एन एस प्रणाली आहे. इथला जो आपण लेखी लिहिलेला रिपोर्ट आहे तो काय केला जातो, तिथे ऑनलाईन पद्धतीने भरला जातो. C C T N S, crime and criminal tracing network system, असं त्याला C C C C T N S म्हणतात. हे ऑल ओव्हर इंडिया याचं खूप मोठं जाळं आहे. ऑल ओव्हर इंडियामध्ये C C T N S प्रत्येक पोलीस स्टेशनला कनेक्टेड आहे. समजलं? बाकीच्यांना ऐकायला येत नाही का? इकडे या थोडंसं क्रॉस.
त्यांची प्रत्येक पोलीस स्टेशन किती म्हणजे आमच्या दृष्टीने किती मोठं छोटं आहे त्या ह्या ह्याच्यावर ठरतं ते सगळे गुन्हे आहेत बघा. पहिले ते भाग एक ते पाच लिहिले आहे का सगळ्यात लेफ्टला खून. आता खूनच्या डॅशमध्ये वर बघितलं तर तिथं कुठं असेल तर लिहितं, त्याखाली खुनाचा प्रयत्न, सदोष मनुष्यवध, हा चार्ट असतो आमचा क्राईम चार्ट.
सर, दा आणि ओ याचा अर्थ काय होतो?
ते आमचं आहे दाखल उघड, म्हणजे एखादा गुन्हा दाखल झाला, दाखल म्हणजे आमच्याकडे रजिस्टर झाला, आणि उघड म्हणजे आता काय होतं काय याच्यामध्ये मोटरसायकल चोरून नेली, मग त्यात काही चोर माहीत नसतो आपल्याला, ते उघड म्हणजे तिथं उघड होत नाही.
तो सॉल्व्ह केला.
आणि एखाद्याने समजा तू चोर भेटला आपल्याला तर दाखल पण आणि उघड पण तो असं.
म्हणजे जो प्रॉब्लेम आला आणि तो सॉल्व्ह केला त्याच्याबद्दल.
तसं नाही, तसं नाही. ते दाखल उघड म्हणजे त्यात आरोपी आहे, आरोपी नसेल तर उघड नाही.
हम्म.
आता तिथं तुम्ही कॉलम बघा, ते कोणाचा प्रयत्न काय लिहिले पहिलं जानेवारीमध्ये एक एक म्हणजे एक दाखल आहे आणि तो उघड आहे, उघड आहे म्हणजे त्यात आरोपी आहे. त्याच्या खाली जर तुम्ही आला चोरीचं बघा कुठं एप्रिलमध्ये बघा, एप्रिलमध्ये एप्रिल दिसते का चोरी खाली किती आहे एप्रिलमध्ये चोरी खाली सगळ्यात खाली आहे एप्रिल लाल अक्षरात एप्रिलच्या.
अठरा.
हा हा म्हणजे अठरा दाखल आहेत आपल्याकडे सगळे गुन्हे, आणि त्यात उघड किती आहेत सात आहेत, म्हणजे अकरामध्ये आपल्याला आरोपी ट्रेस नाही झाला असं ते अर्थ असतो. हे आमचं चार्ट असतो. इकडे बघितला बाकी तुम्ही उशीर आला ते तो बघितला तो आपला पूर्ण पोलीस स्टेशनचा चार्ट आहे तो नकाशा, तो नकाशा पोलीस स्टेशन सगळ्या हातीतलं.
आणि सर, दहावी मध्ये दाखला काढतात ना, criminal and non non criminal,
तो वेगळा क्रिमिलियर आहे तो, तो वेगळा आहे तो क्रिमिनल नाही, क्रिमिलियर आहे तो.
आणि तो कशासाठी असतो?
क्रिमिलियर म्हणजे तुमचं उत्पन्न आर्थिक त्यांनी एक सरकारने मर्यादा ठरवल्या सात लाख आठ लाख, सात लाखाच्या वर असेल तर त्याचे आपण लाभ घेऊ शकत नाही, सात लाखाच्या आत असेल तो मग तो दाखला तिकडं तहसीलदार काढायचा क्रिमिनल
आणि एखाद्या म्हणजे दहावीच्या मुलाने क्रिमिनल केला असेल किंवा गुन्हा केला असेल तर मग त्याला शिक्षा होणार का त्यांच्या पालकांना?
नाही, त्यालाच होणार ना. पालकांना कुठली होणार वाहन चालवलं तर, एखाद्याने टू व्हीलर चालवली तर त्याच्या पालकाला त्याची शिक्षा होणार,
पालकांना का पण शिक्षा?
त्याने द्यायला नाही पाहिजे, गाडी कोणाची असते ती त्यांनी नाही द्यायला पाहिजे ना मग.
मग पालकांना
हा वाहन मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये ती तरतूद आहे, इतर ह्याच्यामध्ये नाही. इतर ह्याच्यात गुन्हा केला कोणाला मारलं तर त्याला शिक्षा होते, समजलं? त्याच्यामुळे तुम्ही पण अठरा वर्ष झाल्याशिवाय अठरा वर्ष झाल्याशिवाय गाडी चालवायची नाही, मोबाईलचा पण मिसयूज करायचा नाही. मोबाईल कोण कोण वापरतो? मोबाईल आहे का सगळ्यांच्याकडे असेल? वायरलेस रूम अजून बरं तिकडं कारकून आमचं बघितलं नाही? कारकून बघितलं
जेल जेल बघितला का जेल? नाही ना? काय उद्योग करायचा नाही, नाही तर जेल बघायला मिळतं मग.
इकडे बघा, तुम्ही सगळे आठवीतले आहे? शाळेचं नाव सांगा परत एकदा. आठवीतले ना तुम्ही? पोलीस स्टेशनला आल्यानंतर तुम्हाला सांगितलं साहेबांनी, पोलीस स्टेशनला आल्यावर कोणाकडे तक्रार द्यायची, कुठे द्यायची तक्रार? इथं माझ्याकडे यायचं का कोणाकडे तक्रार? तुमची काय तक्रार आहे, समजा मोबाईल हरवला, हा कुणी मारलं, कोणाकडे द्यायची तक्रार?
ठाणे अंमलदार.
ठाणे अंमलदार, त्याला ठाणे अंमलदार म्हणतो आपण. हा, तुम्हाला वेगवेगळे विभाग सांगितला आम्ही. ठाणे अंमलदार, त्याच्यानंतर पुढचं तुमच्या स्पॉटवर जायचं असेल आपल्याला, हम्म? एखाद्या ठिकाणी पंचनामा करायचा असेल, समजा घटना घडली, तुम्हाला कोणतरी मारलं एखादं, हा आपण त्या स्पॉटवर जायचं आहे. स्पॉटवर जाताना काय, इथून कसं जाणार तुम्ही? आला सांग सांगितलं, किंवा अपघात झाला एखादा, तुम्ही सांगायला अपघात झाला तिथं, मग आम्ही थोडं शॉर्टमध्ये येतो किंवा जर ते जखमी असतील तर लगेच आपण जातो स्पॉट. कसं जायचं इथून? आमची पोलीस गाडी आहे, है ना, पोलीस गाडी आहे. पोलीस गाडीमध्ये मग आम्हाला आमच्या कंट्रोलला सांगायचं आहे, वरिष्ठांना सांग, कसं सांगतो आम्ही?
वायरलेस हो.
वायरलेस आहे, वायरलेस आहे. ही वायरलेस यंत्रणा आपली जी आता बोलेरो तुम्ही गाडी बघितली, ती पोलीस गाडी, त्याच्यातून आम्ही स्पॉटवर जातो. स्पॉटवर गेल्यावर काय करतो आपण? हां, चौकशी आम्ही तपास म्हणतो. समजा एखादा गुन्हा दाखल झाला असेल, म्हणजे कुठून आली गाडी, काय आली, कुठला स्पॉट आहे, आपल्याला कुठं झाले ते कसं काय ना. आता भिगवणला झाले, आम्ही घेणार का तक्रार? का बरं?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.